गुलाब पाणी, गुलाबजल किंवा गुलाब पाणी हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. त्याचे विविध उपयोग आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्वचेसाठी आणि आरोग्यासाठी दोघांसाठी गुलाब पाणी खूप महत्त्वपूर्ण आहे. गुलाबाच्या पाकळ्यांना वाफ देऊन गुलाब पाणी तयार केले जाते. हे आपण घरी पण बनवू शकतो. गुलाब पाण्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात. गुलाब पाण्याचा महत्त्वपूर्ण उपयोग आहे तो म्हणजे त्वचा रोगांवर, एक्झिमा, सोरासिस या रोगांमध्ये <clears throat> त्वचेला खाज सुटते, तर यासाठी गुलाब पाण्याचा उपयोग करू शकतो. गुलाब पाणी तिथे लावून किंवा गुलाब पाण्यामध्ये कापसाचे बोळे भिजवून ते तिथे लावले जातात. त्यामुळे त्वचेचा दाह कमी होतो, त्वचेची जळजळ असते ती कमी होते. दुसरा महत्त्वाचा उपयोग आहे घशासाठी. घसा जर खवखवत असेल तर गुलाब पाण्याच्या गुळण्या करून घशाचं खवखवणे कमी करू शकतो. तसेच तिसरा महत्त्वाचा उपयोग आहे ते म्हणजे डोकेदुखीसाठी. जर आपले डोके दुखत असेल तर गुलाब पाण्यामध्ये भिजवलेले रुमाल डोक्यावर ठेवले जातात. तर गुलाब तेल पण वापरले जातात. गुलाब तेलाने डोक्यावर मसाज केला जातो, त्यामुळे डोकेदुखी कमी होण्यास मदत होते. आणि हे अँटीऑक्सिडंट आणि अँटीसेप्टिक असते. त्यामुळे त्वचेवर जर काही जखमा झाल्या असतील, त्वचेला चट्टे पडले असतील, काही कट लागले असतील तर तेथे गुलाब पाणी लावले जाते. त्यामुळे तेथील जळजळ कमी होते. गुलाब पाण्यातील अँटीसेप्टिक गुणधर्मामुळे त्वचेच्या जखमा लवकर भरून येतात. गुलाब पाण्याचा महत्त्वाचा उपयोग आहे तो म्हणजे डोळ्यांसाठी. डोळ्यांची जळजळ होत असेल किंवा आजकाल लॅपटॉप, मोबाईल आणि टीव्हीमुळे जास्त वेळ तेथे काम केल्यामुळे डोळ्यांवर ताण पडतो, डोळे लाल होतात, डोळ्याखाली सूज आल्यासारखे होते. अशा वेळी जर कापसाचे बोळे गुलाब पाण्यात बुडवून डोळ्यांवर ठेवले तर डोळ्यातील जळजळ कमी होते. बऱ्याच वेळा जर गुलाब पाण्याचे एक दोन थेंब डोळ्यात टाकले तर डोळ्याची लाली पण कमी होण्यास मदत होते. तसेच डोळ्याखाली जे सूज आल्यासारखे फ्लफीनेस वाटतो ती देखील गुलाब पाण्यामुळे कमी होते. पाचवा महत्त्वाचा उपयोग आहे तो म्हणजे सौंदर्य प्रसाधनांमध्ये गुलाब पाण्याचा वापर होतो. त्यामुळे त्वचेवरील वृद्धत्व कमी होते. जसं फाईन लाईन, रिंकल्स, अँटी एजिंगसाठी गुलाब पाणी खूप महत्त्वपूर्ण आहे. गुलाब पाणी हे उत्कृष्ट टोनर पण आहे. जर ग्लिसरीनमध्ये गुलाब पाणी मिक्स करून वापरले तर त्वचेवर टवटवीतपणा येतो.
त्वचा तजेलदार दिसते. म्हणून उत्कृष्ट टोनर म्हणून गुलाब पाणी वापरले जाते. आणि पुढचा महत्त्वाचा उपयोग आहे तो म्हणजे मॉइश्चरायझर म्हणून गुलाब पाण्याचा वापर आपण कुठल्याही प्रकारचे जेल घेऊन किंवा कोरफड असेल तर घरातील कोरफड चा गर काढून त्यामध्ये गुलाब पाणी मिक्स करून उत्कृष्ट मॉइश्चरायझर बनवू शकतो. त्यामुळे त्वचेवरील कोरडेपणा कमी होतो आणि त्वचा सुंदर होते. अशा प्रकारे हे विविध प्रकारचे गुलाब पाण्याचे उपयोग आहे, त्याचा आपण वापर करावा आणि आपली त्वचा देखील चांगली बनवावी. आतापर्यंत माझ्या चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.